नमस्कार, मी दीपाली पेडामकर. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे स्वीट कॉर्नची रेसिपी. अगदी सोपी आणि हेल्दी आहे. आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्राईब पण नक्की करा. Thank you. इकडे मी एक मका घेतला आहे आणि हा मका आता मी बारीक बारीक पीस करून कट करून ह्याला बॉईल करून घेत आहे. पाण्याला उकड येत आहे म्हणून आता मी हे कॉर्न आहेत ना, जे मी कट केलेत, अशा प्रकारे कट केलेले आहेत मी, ते मी याच्यामध्ये सोडत आहे. इकडे बॉईल आलेला आहे. हे बॉईल झालेलं आहे. आता मी गॅस बंद करत आहे. इकडे मी कढाई तापत ठेवले, याच्यामध्ये तर तेल टाकते. तेल गरम झालं आहे, याच्यामध्ये अद्रक आणि लसूण टाकत आहे बारीक कापलेलं. हे हलकंसं आपण परतून घेऊया. आता याच्यामध्ये आपण भाज्या टाकूया. ही कोबी घेतले, याच्यामध्ये आता परतून झालेलं आहे. आता याच्यामध्ये मी कांदा आणि शिमला मिरची टाकत आहे. आता याच्यामध्ये मी गाजर टाकत आहे बारीक चिरलेलं. आता याच्यामध्ये हे चांगल्यापैकी परतून झालं आहे आपलं. हे आता आपलं चांगलं परतून झालं आहे. याच्यामध्ये आता मी कांद्याची पात टाकत आहे. आता याच्यामध्ये आपण सॉसेस टाकूया. इकडे मी टोमॅटो सॉस घेतला आहे, ब्लॅक सॉस घेतला आहे, शेजवान चटणी, हलकंसं मीठ. आता आपण याच्यामध्ये 1 ग्लास पाणी टाकूया. मी 2 ग्लास पाणी टाकणार आहे. मी अजून 1 ग्लास पाणी टाकत आहे. हा दुसरा ग्लास. याला आता आपण जरा चांगला कड येऊन देऊया. कड येत आहे. याच्यामध्ये आता आपण कॉर्नचं पाणी टाकायचं आहे, जे मी ऑलरेडी बनवून ठेवलेलं आहे. हे बघा, हे आहे कॉर्नचं पाणी. याच्याने घट्टपणा येईल याला. आता आपण याला एक कढी येऊन देऊया परत. याला हलकं हलकं उबाळ येत आहे. आता आपण याच्यामध्ये स्वीट कॉर्न टाकूया.
हे आपलं स्वीट कॉर्न आता रेडी आहे. तुम्हाला मी एका सर्विंग प्लेटमध्ये काढून दाखवते. ही आहे माझी स्वीट कॉर्नची रेसिपी, ज्याच्यामध्ये मी मॅगी फ्राय करून टाकलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. कमेंट पण नक्की करा. Thank you.